मंडळी, पुण्यातील गुइलेन बॅरे सिंड्रोम म्हणजेच जीबीएसच्या रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. आठवड्याभरातच पुण्यातील रुग्णसंख्या तब्बल एकशे एक वर म्हणजेच शंभरी पार केलेली असून यामधील काही रुग्णांची प्रकृती चिंताजनक आहे. काल सोलापुरात ज्या एका जीबीएसच्या रुग्णाचा मृत्यू झाला त्याचे रिपोर्ट्स आता समोर आलेत, त्याबद्दलही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. महत्वाचं म्हणजे पुण्यात काल एकाच दिवसात अठ्ठावीस नव्या रुग्णांची नोंद झालेली आहे. फक्त चोवीस तासात पुण्यात जीबीएसचे अठ्ठावीस रुग्ण आढळून आल्याने चिंता वाढली असून सध्या सोळा रुग्णांची प्रकृती गंभीर आहे. पुण्यातील ही बिघडलेली परिस्थिती पाहता आरोग्य विभागाने तयारी अधिक तीव्र केली आहे. त्याचबरोबर रुग्णालयांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नवीन प्रकरणांमध्ये अचानक वाढ झाल्यामुळे पुण्याच्या कमला नेहरू रुग्णालयात जीबीएस आजारावर मोफत उपचार केले जाणार आहेत. यासाठी पन्नास बेडसह पंधरा आयसीयू आरक्षित करण्यात आलेत आणि या आजारावरचे उपचार प्रचंड महागडे असून सर्वसामान्य लोकांना परवडणारे नाहीत. त्यामुळे आता रुग्णांच्या बिलावर महापालिकेची नजर असणार आहे, कारण सर्व रुग्णांवर आता मोफत उपचार केले जाण्याची माहिती मिळत आहे. सध्या दोन महत्त्वाच्या अपडेट्स आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, जीबीएस आजारावर पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार केले जाणार आहेत. जीबीएसचे पुण्यात एकशे एक रुग्ण आहेत, त्यापैकी सोळा रुग्ण व्हेंटिलेटरवर तर पाच रुग्णांना काल डिस्चार्ज देण्यात आलाय. पन्नास बेड तर पंधरा आयसीयू कमला नेहरू रुग्णालयात आरक्षित करण्यात आले आहेत. तसेच खासगी रुग्णालयात जीबीएसचे रुग्ण आहेत त्या ठिकाणी महापालिकेचे मेडिकल ऑफिसर नियुक्त करण्यात येणार आहेत. म्हणजे Navale hospital, Pune hospital, Bharati hospital, Dinanath रुग्णालय या ठिकाणी खासगी दवाखाने रुग्णांची बिलं किती घेतात यावर ऑफिसर लक्ष ठेवणार आहेत. पुण्यातील सिंहगड रोडवरील नांदेडगाव किरकटवाडी परिसरात सर्वाधिक रुग्ण सापडत आहेत. त्या ठिकाणी महापालिका शुद्ध पाण्याचा पुरवठा करणार आहे. पुण्यातून आलेल्या रुग्णांचा सोलापुरात मृत्यू झाल्यानंतर उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पुण्यात अधिकाऱ्यांची बैठक घेतली. पुण्यातील दोन रुग्णालयात सदर जीबीएस व्हायरस संदर्भात उपचार सुरू करण्यात आले आहेत, तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पाण्याच्या नमुन्याबाबत सूचना दिल्या आहेत असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. तर आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आलेल्या आहेत. पुणे येथून जीबीएस व्हायरस लागण झालेला रुग्ण सोलापुरात अठरा जानेवारी रोजी आला होता. त्याला सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रुग्णाला खोकला, सर्दी आणि श्वसनाचा त्रास होत असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर चार दिवसांनी सदर चाळीस वर्षीय संशयित रुग्णाच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली होती. मात्र त्यानंतर शनिवारी अचानक श्वसनाचा त्रास सुरू झाला. त्याला आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं. त्याच दरम्यान रुग्णाचा मृत्यू झाला. त्यानंतर रुग्णाचा शासकीय रुग्णालयात पोस्टमॉर्टम करण्यात आलं. त्यात सदर मृत्यूमागे जीबीएस आजाराचे प्राथमिक लक्षण आढळल्यामुळे चिंता वाढली. विशेष म्हणजे पुण्यात जीबीएसची लागण झालेल्या आणि सोलापुरात मृत्यू झालेल्या रुग्णांवर सोलापूर शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं आहे. सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे चार विविध विभागाच्या डॉक्टरांनी हे शवविच्छेदन केलं आहे. या रुग्णाचा मृत्यू GBS मुळे झाल्याची शंका शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांना होती. या शंकेचं निरसन करण्यासाठी मृतदेहाचा विसेरा पुढील तपासासाठी पाठवण्यात आला आहे. सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर संजीव ठाकूर यांनी माध्यमांना ही माहिती दिली. मृत्यू झालेला रुग्ण हा चाळीस वर्षांचा होता. त्याला खासगी रुग्णालयातून तिथं पोस्टमॉर्टमसाठी आणलं होतं. शवविच्छेदन ज्या डॉक्टरांनी केलं त्यांच्या प्राथमिक अहवालानुसार त्या रुग्णाचा मृत्यू GBS मुळे झाल्याचं समोर आलेलं आहे. पण शंभर टक्के खात्रीसाठी मेंदूतील रक्ताचे नमुने, छोट्या आणि मोठ्या आतड्याचे नमुने हे तपासणीसाठी पाठवले आहेत. या तपासणीचे अहवाल हे पुढच्या आठ दिवसात प्राप्त होतील. त्यामुळे GBS मुळेच हा मृत्यू झालाय का हे निश्चित होईल, डॉक्टर संजीव ठाकूर म्हणाले. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या रुग्णाचे दोन्ही हात पाय निकामी झाले होते. श्वास घ्यायला त्रास होत होता, त्यामुळं त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. मृतदेह पाहिल्यानंतर जे डॉक्टरांना दिसलं त्यावरून प्राथमिक दृष्टीने ते GBS मुळेच झालं असं म्हटलं जात असलं तरीही कन्फर्म करण्यासाठी सॅम्पल पुढील तपासणीसाठी पाठवले आहेत. लवकर ट्रीटमेंट मिळाली नाही तरच रुग्ण दगावू शकतो, अन्यथा जास्तीत जास्त रुग्णांना काही होत नाही अशी माहिती डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. दरम्यान काही त्रास होत असेल तर लगेच डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. तसंच शिळे अन्न, उघड्यावरचे पदार्थ खाऊ नका असा सल्ला डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिला आहे. त्याचबरोबर पोटाचा काही त्रास होत असेल किंवा हातपायातून त्राण गेले असं वाटत असेल तर लगेच डॉक्टरांना दाखवा असेही ते म्हणाले. म्हणजे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या आजाराचा उपचारांचा खर्च सुमारे पाच ते सहा लाखांवर जातो. हाच खर्च मध्यम रुग्णालयात दहा लाखांपर्यंत होतो आणि मोठ्या रुग्णालयात दहा लाख रुपयांच्या पुढे जातो. यामुळे या आजाराचे उपचार सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत. जीबीएसच्या रुग्णांवर प्लाझ्मा आणि I V I G या दोन प्रकारांचे उपचार होतात. त्यातील प्लाझ्मा उपचारांसाठीचा खर्च तीन ते साडेतीन लाख रुपये असतो, तर I V I G उपचारांचा खर्च चार ते पाच लाख रुपयांवर जातो. प्लाझ्मा उपचार पद्धतीत रुग्णाच्या शरीरातील दूषित प्लाझ्मा काढून तो बदलला जातो. याचवेळी I V G उपचारांमध्ये रुग्णाला इम्युनोग्लोब्युलिन इंजेक्शन दिली जातात. या एका इंजेक्शनची किंमत वीस ते पंचवीस हजार रुपये असते. रुग्णाचं सरासरी वजन साठ किलो गृहीत धरल्यास त्याला दिवसाला पाच ते सहा इंजेक्शन्स द्यावी लागतात. त्यामुळे एका दिवसाचा इंजेक्शन्सचा खर्चच लाखावर जातो अशी माहिती हर्ष हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवींद्र छाछेड यांनी दिली. त्यावर तोडगा म्हणून महापालिकेने या आजाराच्या रुग्णांना मोफत उपचार देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्याकडे करण्यात आली होती. दरम्यान या आजाराबाबत आता आरोग्य विभागातर्फे मोठा निर्णय घेत रुग्णांवरती योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर माध्यमांशी बोलताना म्हणाले, guillain barre syndrome पेशंटची संख्या पुण्यामध्ये वाढलेली आहे. त्यामध्ये पाण्यामुळे इन्फेक्शन होते ही बाब निदर्शनास आली आहे. प्रतिकार क्षमता कमी झाली की guillain barre syndrome होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. आरोग्य विभागातर्फे योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सध्या हा आजार महात्मा फुले योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आला आहे.
या आजारावरील उपचारांसाठी रुग्णालय अनावश्यक बिले जर घेत असतील तर त्यांच्यावर कारवाई होणार आहे. गुलेन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत या आजाराच्या उपचारासाठी असलेल्या दरांच्या मर्यादित दुपटीने वाढ करण्यात आली आहे. पूर्वी ही योजना असलेल्या खासगी रुग्णालयांना योजनेकडून ऐंशी हजार रुपये दिले जात होते, तर ती आता दुप्पट करत एक लाख साठ हजार रुपये करण्यात आली आहे. त्यामुळे ही योजना असलेल्या रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी शुक्रवारी हा निर्णय घेतला आहे. दरम्यान या संबंधीचे पत्र राज्य आरोग्य हमी सोसायटीने पुणे परिमंडळाच्या आरोग्य उपसंचालकांना पाठवले असून त्यामध्ये म्हटले आहे की पुणे शहर, पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसच्या रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. या रुग्णांना फुफ्फुसाविषयक निमोनिया आजार निदान होत आहे, त्यांना व्हेंटिलेटरवर उपचार घ्यावे लागत आहेत. याबाबत पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी नुकत्याच घेतलेल्या बैठकीत महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमधील जीबीएसच्या उपचारांची रक्कम ऐंशी हजाराने वाढवून एक लाख साठ हजार रुपये इतकी करणे आवश्यक असल्याचं त्यांनी सूचित केलं होतं. त्यानुसार हे पॅकेज वाढवलं असल्याचं पत्रात नमूद करण्यात आलं आहे. परिणामी आता ही योजना असलेल्या रुग्णालयांमध्ये जीबीएसचे उपचार घेतल्यास ते पूर्णपणे मोफत मिळणार आहेत. त्यासाठी रुग्णांकडून अतिरिक्त पैसे रुग्णालयांना आकारता येणार नाही, त्यामुळं रुग्णांवर पैशांचा भार पडणार नाही. यामधील रुग्णालयांची माहिती योजनेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या योजनेत असलेली पुण्यातील महत्त्वाची रुग्णालयं कोणती आहेत हे पण जाणून घ्या. पहिलं आहे आदित्य बिर्ला रुग्णालय चिंचवड, एम्स रुग्णालय औंध, भारती रुग्णालय धनकवडी, डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालय पिंपरी, ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर रस्ता, श्रीमती काशीबाई नवले रुग्णालय नन्हे, सिम्बॉयसिस रुग्णालय लवळे, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे, वायसीएम रुग्णालय पिंपरी, जिल्हा रुग्णालय औंध. मंडळी, रुग्ण आढळून आलेल्या परिसरात आरोग्य विभागाकडून पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घरांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. राज्यातील एकूण रुग्णांपैकी अडुसष्ट पुरुष आणि तेहतीस महिला आहेत. जीबीएसच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली असून पुणे ग्रामीणमध्ये बासष्ट रुग्ण, पुणे महापालिकेच्या हद्दीत एकोणीस तर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत चौदा रुग्ण आणि इतर जिल्ह्यातील सहा रुग्ण आहेत. पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाकडून बाधित भागांमध्ये तातडीने रुग्ण सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. जीबीएसची लक्षणं दिसून येणाऱ्या रुग्णांचा शोध आरोग्य विभागाची पथकं घेत आहेत. पुणे महापालिकेने पंधरा हजार सातशे एकसष्ट घरांचे सर्वेक्षण केले असून पिंपरी चिंचवड महापालिकेने तीन हजार सातशे एकोणीस आणि ग्रामीणमध्ये सात हजार अठ्ठ्याण्णव अशा एकूण पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घरांचे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे. आरोग्य विभागाने शीघ्र प्रतिसाद पथक स्थापन केले आहे. त्या पथकाने रुग्णसंख्या जास्त असलेल्या भागांची पाहणी सुरू केली आहे. रुग्णांचे शौच नमुने आणि रक्त नमुने राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत पाठवण्यात आलेत. यातील काही रुग्णांचे तपासणी अहवाल आरोग्य विभागाला मिळाले असून कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी आणि नोरोव्हायरसचा संसर्ग आढळून आला आहे. त्याचबरोबर पुण्यातील विविध भागातील पाण्याचे नमुने रासायनिक आणि जैविक तपासणीसाठी राज्य सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले आहेत. या प्रयोगशाळेकडून होणारी तपासणी अहवाल अद्याप प्रलंबित आहे. बाकी तुम्ही जास्त काळजी करू नका, काही दिवस बाहेरचं खाणंपिणं टाळा, जमेल तितकी काळजी घ्या आणि थोडीफार शंका आल्यास लगेच दवाखाना गाठा. या आजाराच्या तीव्रतेचा यावरून अंदाज लावता येतो की जागतिक स्तरावर या आजाराने बाधित झालेल्यांपैकी सुमारे सात पूर्णांक पाच टक्के लोकांचा मृत्यू होतो. Guillain Barre syndrome हा एक दुर्मिळ आजार आहे, कारण दरवर्षी हा आजार एक लाख लोकांपैकी एक किंवा दोन लोकांमध्ये दिसून येतो. या आजारांमुळे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांचेही निधन झाले होते असं म्हणतात. खरं तर या आजारामुळे रुझवेल्ट यांना अर्धांगवायू झाला. त्यांच्या कमरेखालील भागानं काम करणं बंद केलं होतं. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की रुझवेल्टचा मृत्यू पोलिओमुळे झाला, पण नंतरच्या संशोधनातून असं दिसून आलं की त्यांच्या मृत्यूचं कारण Guillain Barre syndrome होतं. या सिंड्रोमचे नाव फ्रेंच न्यूरोलॉजिस्ट जॉर्जेस गुइलेन आणि जीन अलेक्झांड्रे बॅरी यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे, ज्यांनी एकोणीसशे सोळामध्ये फ्रेंच डॉक्टर आंद्रे स्ट्रोहल यांच्यासोबत या आजारावर व्यापक संशोधन केलं होतं. एका अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये पेरूमध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमने कहर केला होता. याचा सामना करण्यासाठी तेथील सरकारला नव्वद दिवसांसाठी आरोग्य आणीबाणी लागू करावी लागली होती. आता ती आणीबाणी महाराष्ट्रात लागू नये म्हणजे मिळवलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.